आपल्या महाराजांची प्रतिमा आपल्या हातामध्ये उचलतोय, त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, आदर आहे महाराजांबद्दल. अर्थातच आपण पाहतोय घराघरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना पूजलं जावं, कारण देवासमान आहे. अगदीच एका सरकारने निर्णय घेतला होता की प्रत्येक आपण तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर उभारू, पण हे विचार छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराघरामध्ये पोहोचावे या दृष्टिकोनातून आयोजकांची एक चांगली संकल्पना मी तर म्हणतो रोशन दादा, कारण सर्वजण छत्रपती शिवाजी महाराज प्रेरणा मानतात. याच दरम्यान राजेंद्र घरत दादांचा शुभ सन्मान करतोय. एक समाल भगत यांचा शुभ सन्मान आपण करतोय. चिरनेर गावचे सुपुत्र, उरणचे नामांकित समालोचक निवेदक राजेंद्र भगत यांचा शुभ सन्मान आपण घेतोय. आज समालोचन सेवा त्यांनी आम्हाला आजच्या या रजनी स्पर्धेमध्ये त्यांनी फायनल डे मध्ये दिली. त्यांचा शुभ सन्मान आयोजक आमचे सुदर्शनजी मोकल, अतिशजी म्हात्रे, प्रभाकरजी घरत यांच्या शुभ हस्ते इथे आपण अर्थात हा शुभ सन्मान घेतोय. बोलतोय आगरीमध्ये, जरा थांबा, थोडा होऊ द्या, नक्कीच आगरीमध्ये येतोय. आज शुभ सन्मान आपण पाहतोय. ओके ओके, थोडा तिथे शुभ सन्मान चालू होता त्याच्यामुळं पॉज तर घ्यावा लागेल मधी मधी, कारण मॅच निर्णायक आहे सेमीफायनलची आहे. कौरा आला बाबा बाबा बाबा, सासूस मेली खोकून, जावयाला 90 टाकून षटकार मारला वाकून. बॉल ज्याला दुसरा दुसरा हा ना, नाही तर त्याचा कापा चेंडू. पॉलिस बिलिस करा चेंडूला. नक्की ती पॉलिस चेंडू करताना मांडीला करताना काही बिसरे की मला काय खा झाली तर तू बॉलर मुद्दाम हो, ते ऍक्शन ते आम्हाला समजते खा झाली ती जास्त. जाम फास्ट टाकला बॉल, बाबा बाबा महेंद्रसिंग धोनीचे असं टांगऱ्या वाचल्या फाकवल्या आणि याला फाकवलाय, टाकला टांगणीवर, टाका याला येशीवर ठकाट. मल तंबाखू लाव चुना मल तंबाखू आणि षटकार मारलाय चिकूट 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 चिकूट. या बाबा बाबा या गाव दोन तुकडे याने असा वाचलेला थोबार, मला वाटलं याचे थोबारनच बॉल जाते काय, मावा आला कॅच.
हा त्यांना व्ह्यूवर भेटता आणि सगळी सांगता बरोबर चाललाय. हा ओके, काय धावा कधी धाव फलकाट त्या सांग. जाम मॅच आहे, एक तर सेमी फायनलची मॅच आहे. 12 धावा धाव फलकाटा वाहीत, एक विकेट गेलाय. ओमकारला मिली एक विकेट. तो मंगतपासून बघी होता कसा काय चेंडू टाकू, पण दोन मारलं नाकावर टिचून त्याचे. आता कॅच घेतले. आता टेन्शन आपल्या मुद्दूबाईच्या दोन संघ आहेत, मग कोणतरी जिका ना कोणतरी हारा. आपली टीम जिकल, गुलाल आपलाच आहे. उर्वाचा काम करायचा फक्त. मुद्दू शेठ आहे नाही कधी पण गुलालाच्या पेट्या मागवा, काय फरक पडत नाही. ओमकाराचा चेंडू उरवते बस, उरवते बस. आता फास धावन न टाकीन का त्याच्या गेला ढ्यांगांची तुला कला समजते. त्याने टांगऱ्या फाकवलेल्या अशा, मला वाटतं तिकडे मारत होता त्यांच्या दिशेला. याच्यावर का रागा नाही का काय बायको उगते बोलते. यांशी टाकली उपट, पण ती उपट फक्त एक धाव देऊन दिला असं मला वाटते. जाम फास मारायचा होता, पण कसं असते या नीट बॉल आला नाही फलकाटावर तर मग बरोबर कार्यक्रम होते, नाही तर मग काय असं वय नाही. असा पण बघला इकडे मारला, इकडे आरवी बॅट केली ना तिकडशी तो धावत आला ना त्याने हुसारला तर वरसरे त्याने एक धाव कारली ना एक वर खपलाय मला वाटते. एक वर खपलं, आता एक गरीब पाठवलाय त्यांना बासना वाटाला. त्यांनी 13 धावा धाव फलकाटावर एक खेळाडू त्यांनी आउट केलाय, त्याही वाटते बासना. आता 12 चेंडू आहेत. आलं आलं पैसे आलं ते मना नाही असं वाटते, मला समजलं आता, मला वाटलेलं 2 षटकार मारले नाही आता यांनी, त्याच्यासाठी 2000 रुपये आले. वावेश शेठ जबरदस्त. वावेश शेठ का आता फॉर्म मध्ये आहेत, 2000 आहेत नाही ना काय मोदू शेठ आहे नाही त्यांचा नेता कला घाबरतात ते, ते वाज फुलटू होऊन जावाचाहीच म्हणा वाटते यांशी. दारावेवाला मालामाल.
बाबासा आले असेल तर बाबासाहू कानावर हात ठेवा, आता खपलं आपलं वय. नाही तर तुम्हाला परत यावाचे हुके गाणी वास लावते. कवाल एकनाथ शिंदे बोलला नाही की बाबा बाबा न वैशाली ताई नाही मला वाटते त्यांच्या दोघांच्यात नाही वरे ढिला बाबा उऱ्या टाकून.
आपला आगरी एकनाथ माली.
आणि आमचा आगरी एकनाथ माली चेंडू आता टुचुक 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 गेलाय तिकडं तिकडे दोघा धरतात. ओमकारला माहिती आहे यांचा विश्वास नाही, मनाच काहीतरी करावं लागेल. तो सांगतो तुम्ही राहा तिकडे, मी धरते बरोबर चेंडू. त्याला जाम रतो पण जाम मॅच केलाय. विकी दादूस गेला का हाय अजून गेला नाही? कापला त्याचा लावणे कापला. एकदा चड्डीन हाकवला याला, नंतर आता नाही. आता कधी धावा धावा कधी झाल्या पण धावा जे महत्वाचे 25 झाल्या, 2 9 5 25.
लास्ट बॉल आहे.
लास्ट चेंडू आहे. आणि इकडे बघ बाबा बाबा आणि बॅट वाजवली अंगा. हर्षद काय सांगते तिकडे, यो तिकडे यो इकडे, एक तो तिकडे यो इकडे, तू इकडे जा तो तिकडे जा.
चेंडू यायची आहे.
हर्षद टाक अरे, कधी टाइम लावतोस? बाबा बाबा काय रे गेला दिसव नाही, अंदुक अंदुक दिसायला लागले आता. रोहन रोहनच्या हातांची फिसकाटला,
असा मांडलेला.
पाच मांडलेला पण फिसकाटला. बा हे या काय कसला राग करतेस? डायरेक्ट टिपला याई. एकच करले असेल ना, दुसरी आउट झालाय मला वाटते. हे कधी करले रे? एकच करले ना. 26 2 अवस्था 26 धावा झाले असतील आणि 27 धावा पाहिजे काढतील म्हणा वाटते, पण एकच हाकला चिरिक. दीव आणि आवरे आपण या इकडं.
स्वागत. चला टॉस साठी दोन्ही कॅप्टन टॉस केला जाईल. शिंदे सरकार आणि आमचे कॅमेरामॅन बघा, ते देखील चंद्रावर पोहोचले, चंद्रावर पोहोचले कॅमेरामॅन.
चंद्रावर पोचलं तिकडं चंद्रयान गेलाय, तो झोपलाय नाही विक्रम लँडर, त्याला तो उठवायला लागेल. सकाळ झालेली आहेत. का आला खपला इकडे? कोण जिंकला? कोण दीववाले जिंकले काय? पहिले थुकल काय पावल असाची. भूपेंद्र शेठ म्हणजे बाबा बाबे का मला समजलं भूपेंद्र त्या दिवशी झोपलेला बोलता, खबर आली जाम बोलतो बेकार काय आंबो आंबी बोलत. जाऊ दे, असं होत असते, थोडंसं होत रे. आपल्या आगरी बोलू की त्या काय सांगायलाच नको, त्याच्याशिवाय काय आपला पर्याय येत नाही. आपला असाच आहे, सकाळचा सगळा करायचा नाही, संध्याकाळी परत दोघ जण एकत्र राहतात. हे आपला समाज आहे, ते एक मना बरा वाटते. आपली समाजात सगळी एकदम आणि एकदम प्रेमळ आपला आगरी समाज, तेवढा जीव लावतील ना तेवढा धरकीव समोरच्याला भरवतील. म्हणजे एखाद्या गावाचं नाव घेतलं की असा थरकाप सुचते, असा एक सगळा आपला दबदबा आहे. पण चांगली गोष्ट आहे, कारण आता आपल्याकडे सगळीकडे इकडे कंपन्या येतील, मग आपलं गाव वळलं त्या बरा नको त्या का देवीदास जाते ना कामोठा पोरी रिक्षाचा धंदा, रिक्षा का चालवते याच्यामध्ये साहेबाच्या खुर्चीन बसायला शिका. मी पोरांच्या त्याच सांगते शालिनी, ते शिका. आपल्याला या हाऊस किपिंग नको, नुसता इंग्लिशमध्ये नाव आहे हाऊस किपिंग, पण संडास धुवाचं काम असतंय. या असली कामं आपण करायची, जे पण आपल्या जमिनी ना आपली याच्यामध्ये इथं असतील बाबाच्या जमिनी कंपनीनं आपण हाऊस किपिंग ना तिकडची तो युपी वाला साहेबाचे खुर्चीन नाही सेक्युरिटी काय गरज, याच्यामध्ये उलट पालट करू, मॅनेजरच बसा तर पण आपला तसा शिका या सांगते मी, बाकी काय मला बोलायचंच नाही. त्यात काही निवट्या आमच्या, खरब्या आमच्या, जागा आमची ना आमचे खारी व तुमचे बापाचा नाव काय चालव ढुमणं व लात नाही देऊ भीक माग्याऊ. आमचा बापूस या कधी बा पाटील साहेब त्याला काय आला आली आली नाही नाही मला दोन बोटां लक्षात आली, मला वाटलं आली काय पक्का पाचटा बाबा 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 खपला खपला आया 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 बारी बारी याची बारी, याचा कुटान पहिला पारला, आता याने सुरुवात केली कुठान पाराला. मल बस मलनी.
दह्यांदा नका लावू, आगरी गोळ्यांदा लावा चांगलं. या आतलं गणला ओमकारला आला सकाळी तिचा मेसेज वहिनींचा, तर तो षटकार मारते बघता ना वहिनी मॅच, त्यांना खुश करायचा आहे. याला काय दिसला र कंच, काय बॉल टाकतस, अंदुक अंदुक दिसतंय आता. सकाळची झोप आहे रे याच्या डोलव न बिचारा तवरी लांबशी आलाय, दांबला र धारावीशी आलाय बिचारा. जा न आता बायकोला नाही तर आईला झेंडू बाम लावायला सांग पायाला. बॉल असा ओरवतोय काय बाबा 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 बाबा, टाकली उपट. एकच एकच धाव. धावा किती पाहिजे होत्या आणि किती झाल्या बघा, 27 पाहिजे होत्या मला वाटतंय. 10 चेंडू आहेत ना 19 धावा आहेत, तर कोण जिंकल बघायला लागल. मुद्दू साहेबांचा आपला प्रेम या दोघे संघांवर आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. कोण जिंकला नाही तरी आमचं मुद्दू साहेब जिंकले मी सांगेन. आणि आमच्या होतं जाम प्रेम आज मुद्दू भाऊ, जाम जाम र. मुद्दू भाऊला नजर नाही लागो. मुद्दू शेठ आफरीन वहिनी वार्डन 200 जिंकून आल्याच समजाच्या. आम्ही एकदा बोलू ना मॅच जिंकली, भारताची जिंकली. मी बोललो आता नाही मुद्दू भाऊ आपल्या आफरीन वहिनी जिंकून येतील येतीनच. थोडासा माफी मागते रे, जास्त जलबाजी झाली, जरासा टाकता टाकताच बोललो चेंडू. ओमकार त्या अंग आहे तो कसा मारीन र, तुम्हाला अंदुक अंदुक दिसते काय? या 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 अंगावाला बॉल टुचुक, धावा अरे धावा अरे धावा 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 धावा, अरे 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 अरे, निसाटला निसाटला. ए बाबा बघ, नाही तर मग सामान ती पिचकाटाचा डायरेक्ट डाई बी काय मारता हो. 3 कारल्या म्हणा वाटते नाही म्हणजे पवीनच्या टांगऱ्या दुखता टंगरी मोरलेली तरी धावा 3 कारल्या, मारके बैलासारखा धावतोय. ए ये बा आता कसला पारला बघा, बाबा बाबा परण सुरुरी मारली सुरुरी. बाला कसा वाटतंय टुरुरु नाही घसलाय तो दिसते तो काय धावताना दिसते. आता कसा परल बघा टुचुक. काय मुद्दाम पण पारताना रे, मुद्दाम कॅच घेताना मग सोंगा करताना डाय मारताना बेस्ट कॅचचा फायदा असते त्यांना. धावा 3 म्हणजे 8 झालेले आणि या 3 11 मनावटे असतील. 7 चेंडू न 16. बाबा बाबा बाबाचे खोसन मारला यो चेंडू. आलाय आलाय आरवी तिरवे बाबलीचा हिरवा हिरवा पाला, छक्का मारूंगा लेकिन साला झुकेगा नहीं साला. ओंकार पाटील या गाव 2 तुकडं.
बाउन्स डीजे थांबा, डीजे थांबा. आपण रिव्ह्यू घेतलाय ऑफिशियल पंचांनी, त्या ठिकाणी बाउन्सरसाठी चेक केला जाईल. फर्स्ट वॉर्निंग दिली होती विकेला, त्यामुळे इथे चेक केला जाईल. यस, आणि रिव्ह्यू करता बॅटिंग टीमचा आहे, रिव्ह्यू बॅटिंग टीमचा आहे, चेक केला जाईल.
आणि तिसऱ्या पंचाने सांगितलं हा नो बॉल आहे. नो प्लस 6, 7 धावा. क्या बात आहे, धमाका.
मग या काय केलं, आधी दुष्काळ पडला नाही त्याच्या नो काय टाकला दादूस. जाऊ दे दादा, सगळ्याची चूक होते. किती मोठा खेळाडू ISPL खेळाडू दादाचा नाव पण जाम मोठा आहे. त्याच्या दादाला पण शुभे आमच्या आगरी या समाजाचं नाव तुम्ही मोठा केलास, ISPL ला गेलास, कोणतरी गेला पाहिजे आम्हाला वाटतंय. आणि एक आमची इच्छा आहे, आपला आगरी माणूस इंडियन क्रिकेट खेळला पाहिजे. काय करा तुम्ही खेळाच, आम्हाला जाम बरा वाटेल. सिद्धार्थ म्हात्रे बाबा आमचे संजीवन म्हात्रे दादांचा पोरगा होईल होईल, मला तो जामच खेळते भारी. आणि एकदम जाम 203 कारल्या त्या दिवशी धावानं नुसत्या धावा करते. कार बाबा एकवीर आईला नवस करतील. 8 चेंडू आहेत, 9 ओंकार शेठ, 9 धावांची गरज आहे. मार थेट षटकार चौकारनं जिकव. बायकोनी कालवणान टाकला होता सकाळी कमी मीठ नाही, या चेंडूवर आता फ्री हिट. एक घेतली दुसरी घे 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 अरे घे. आया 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 खपला काय काय जाम भारी धावला. पण आता बघू काय काय होते तिकडे. ते तिसरे अंपायर कर आहे, दुसरी बायको कर सांगला, आता बघतीन काय करतात त्यांचा काय असेल तो निकाल द्या रे नीट लवकर. ओंकार व्यवस्थित आहेस नाही, काय प्रॉब्लेम नाही? नाही नाही तर मग पाणी घेऊन जा, हे पाणी घेऊन जा, बघा काय असेल त्या मिटवा. ज्या मोठा संघ आहे दारावे मगाशीन बघलो, बामण डोंगरी सगळे सगळे अशा संघांना हे हरवलं ना. आता रावे संघ आहे आमची रायबादेवी माऊली पावल आम्हाला 27 तारखेला येवाचं हो सगळे आई. हा not out आहे. हा ओमकारची पाठीशी रायबादेवी आहे, त्याने सांगलाय मला रायबादेवीच्या व म्हणजे जाम भक्त आहे तो, निशिन भक्त आहे, त्याच्यामुळे ती पाऊल मला जाते. 7 चेंडून 7 धावा, दारावे सारखा एवढा मोठा संघ आणि त्यांचे संघाला चला आता घाम फोडला एकटनी, जामच बेकार आहे. एकच फाईटनं वातावरण टाईट केलेलं आहे. भावेश शेठसाठी ते 2000 रुपये आमच्याकडे आहे, ते घेऊन जा बाबाचं. 7 चेंडू आलं न 7 धावा आता फायजोल. या धावा आता कशा बनवाच्या ओमकार आता बघतोय. जाम त्यांनी 2 मारलं छक्क, अजून 7 धावा तर पाहिजे. ते 7 धावा आता बनवाव कशी बनवीन, कारण इकडची टाल्या वाजतान शिट्ट्या वाजतान न ओमकारला खांदव घेऊन नाचायचं आहे सगळ्यांना, कारण त्यांना माहिती आहे तो जाम भारी खेळतोय. रायवचा नाव सांगला नाही की ओमकार पाटील, रवी शेठ पाटील आमचा आणि वैकुंठ शेठ पाटील यांचं नाव येतंय. जोयाचं नाव सांगला की गणपती बाप्पा, गोपीनाथ शेठ, सुदर्शन म्हात्रे, आतिश दादूस म्हात्रे, त्यानंतर आमचं घरत दादूस, हे सगळ्यांचं नाव पाठ एकदम जाम जाम फेमस आहेत. आणि आज युट्यूबवर सगळीकडे बघलाव नाही तर नुसतं नाव अटल करंडकचाच आहे, कारण आमचं पंतप्रधान साहेब आहे, आता मोदी शेठ आहेत, त्याच्या मुलं काही चिंता करायची गरज नाही. कमल फुलवलाय नाही, त्याच्या मुलं काय चिंता करायची नाही. ही बघा आता इथं 7 चेंडू आहेत ना, 7 धावा पाहिजोल. या आता कशा धावा होतीन, सगळी जाऊ नका कुठं, कोंबडा आरवलाय, सकाळची यल झाली. आता 7 चेंडून 7 धावा आमचे रायवचे संघाला पाहिजोल. तिकडे दारावे संघ आहे, मुद्दू शेठचा आशीर्वाद आमच्यावर जाम आहे. जाम आता थोडासा कमी झाला, मागातून पैसे आलं नाही, आणि त्याच्यावर थोडंसं प्रेम कमी झालाय मुद्दू शेठचा असं मला वाटतंय. तवरात प्रेम आमचे संदेश दादांचा युट्यूब चॅनलचा आहे, कारण बघा 5 दिवस त्यांनी कॅमेरात लावला ना ताई समोरचा. जसा मी आलो या खुर्चीन बसायला आगरी बोलायला सुरुवात केली तसे याही कॅमेरा इथं लावला. एक धाव घेतली, आता एक धाव आता पाहिजे 6 चेंडून 6 धावा असतील, म्हणजे एक 12 6 चेंडू खपलन ना 6 चेंडून किती बनवले याही 21 धावा, म्हणजे पक्या बनवल्या. त्याची मुंबईशी आलेला यो आहे आणि मुंबईशी आलं व यांचे याच्यान असा खेळाचा म्हणजे जाम. हे कसं मुंबईचं जरा त्यांना म्हणजे चांगला चांगला असं मैदान आपण शेतान खेळणारी सगळी शेतांशी मोठं झालो, काले मातीन आपण वारलू, आमच्या आई बाबांनी सगळ्यांना आपल्याला मोठी केली, या शेतानच आपण वारलू. आणि ही सगळी मुंबईची हवा आहे त्यांना ना. आम्हाला कसा पोपट्या खावाची सवय आम्हाला आग्रेवानं, त्यांना चांगला चांगला ते बर्गर वाला आहे ते म्हणा आम्ही भाकरी, त्यांना ते स्वीट बर्गर पॉटॅटो अमुक तमुक म्हणा हगवण लागेल ना तो दिसेल तुम्हाला, या खाऊ काय त्या खाऊ. हा ते नाही नाही त्या खाता. आम्ही कशी भाकरी कोळब्या शेंगाट हे असा आमचा सगळा खाव. तर ओमकार दादूसने आज सकाळी सुकटीशी भाकऱ्या खाऊन आलेला, त्याच्यामुळे जास्त पावर. मग काय मी बोलू ना त्या दिवशी त्या भागान काही विराट कोहली कसा सुकट आणि वाकट्यांवर ताव मारते ना तसा पाकिस्तानवर ताव मारला, तसा आता दारावेवर ताव मारलाय ओमकारने. 21 बनवल्या, 6 चेंडू झाला आणि 6 चेंडू आहेत ना 6 धावा पाहिजे. आता या बनतील का नाही बनतील, कारण 6 चेंडू 6 खतरात असते, कारण सेमी फायनल बोलली नाही की जाम टेन्शन असते. 5 पाहिजे काय 6 पाहिजे? नक्की 6 पाहिजे ना, 6 चेंडू साहितने 6 धावा पाहिजे. बाबा बाबा टाकली उपट या बाबा बाबा ही गिरवाट बघ कशी तरी ऐकीव नाही. मजा करा इथे एवढे एवढा आहे तुम्हाला, बघा त्या ग्राउंड मध्येच काला जावायला पाहिजे हो. आला पॅक मारून मना वाटते तो काय.
नमस्कार, माझं नाव समीक्षा सागर.
समीक्षा सागर पाटील ताई एक आहे ठाणे आगरी महोत्सव मध्ये ती काहीतरी बोललेली.
नावे माझा बापूस
हा, माझा बापूस आगरी आहे तर माझा आगरीच आहे नाही, म्हणून तर आगरी बोलते, नाही तर मला आली असती काय. याच्या म्हणा भैया आपलं आगरी बोलायला लागलं म्हणजे आपली लोक नाही बोलायची, म्हणजे आपली लोक वेगळी. या आता बस या, जाम मजा केली या कला उघ्यात लोकांच्या इथं आपण आलून पाहुणं. चला या, मॅच चालू करा आता. मॅन ऑफ the match आहे एक. आता दुसरी सेमी एक झाली सेमी फायनल, एक झोंब्या उरल्या, आता दुसरी झोंबी लागेल. बाबा आमची देवा ग्रुपची टीम आहे, आमची फेवरेट आहे. जशी आमची रायवेची टीम तशी आमची देवा ग्रुपची टीम आहे. चला तुम्ही या बाहेर रायवच या रे, कला उग्या त्यांना आता होऊ दे त्यांचे मॅच नीट सगळा चाललाय. ओमकार दादूस तू ये म्हणजे ती सगळी बरोबर येतील. जाम बघा ओमकार एकदम भारी प्लेअर आहे, कारण बघा ती टीम हारली त्यांना हात मिळवायला गेला, तो आता शिकलाय. जसं आता तो क्रिकेट खेळेल त्याला सगळा बरोबर माहिती होईल. थोडासा रागीट आहे, त्याचा राग होईल शांत असते असते लगन बिगन झाला की. भावेश नाईक आपण या 2000 रुपये माझ्या हातानंच आहेत, ते आपल्याला देवाच आहेत म्हणा.